नमस्कार, मी देवा राखुंडे. गेल्या आठवडाभरापासून आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. Pune जिल्ह्याच्या ग्रामीण भागात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. मात्र या पावसाचा नेमका परिणाम काय होतोय ते आपण यामध्ये पाहणार आहोत. सध्या Indapur तालुक्यातील काही डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतात मी आहे आणि मी तुम्हाला हे दाखवतो की साधारणपणे सत्तर ते ऐंशी शंभर ग्राम वजनाची डाळिंबाची फळं आहेत आणि शेतकऱ्यांनी अक्षरशः जीवाचं रान करून ही फळबाग जी आहे ते आणलेली आहे. या बागेची खालची परिस्थिती मी दाखवतो. या ठिकाणी शेतकऱ्यानं उन्हापासून संरक्षण करण्यासाठी अगोदर मल्चिंगचा वापर केला होता आणि वरती जर बघितलं तर या ठिकाणी देखील पांढऱ्या पद्धतीचं पॉलिथिन कव्हर जे आहे आपण ज्याला म्हणतो ते सुरक्षेसाठी या ठिकाणी उन्हापासून बचाव करण्यासाठी झाकलं होतं. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ आहे की लाखो रुपयाचा खर्च या शेतकऱ्याने या ठिकाणी केला होता. आता या जमिनीकडे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अतिशय मोठ्या प्रमाणात या पावसामुळे या ठिकाणी दलदल झालेली आहे आणि हा शेतकरी नेमका सध्या कोणत्या परिस्थितीतून जातोय हे खरं तर या लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. Indapur मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबाचं उत्पादन घेतलं जातं. विशेष करून आंबे या बहाराचं उत्पादन Indapur मध्ये डाळिंबाच्या पिकामध्ये घेतलं जातं. त्या खालोखाल केळीचं पीक देखील Indapur तालुक्यात मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. दुसरीकडे Indapur तालुक्याचा पश्चिम भाग म्हणजेच बोरीचा बेल्ट असेल, काजळचा बेल्ट असेल, त्या ठिकाणी अं द्राक्षाचं पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. आणि एकूणच या अवकाळी पावसाचा फटका या फळबागांना नेमका काय बसलाय आणि काय केलं पाहिजे हे खरं तर या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा माझा वेगळा प्रयत्न आहे. सुरुवातीला मी या ठिकाणी जे डाळिंब उत्पादक आहेत देवावीर, मी त्यांच्या बागेमध्ये आहे. Indapur च्या गागरगाव परिसरातील ही बाग आहे. मला सांगा की एकंदरीत तुमची ही जी बाग आहे ती किती झाड आहेत आणि सध्या बाग कोणत्या स्थितीत आहे?
ही दोन एकर बाग आहे. एक हजार पन्नास रोप आहेत ह्या झाडामध्ये. साधारण ह्या झाडाला सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी फळ आम्ही धरलेलं आहे.
बरं, काय काय केलं ही बाग एकदम तेजीत आणण्यासाठी किंवा ही फळ यशस्वीता ज्याला आपण म्हणतो की उत्पादन यशस्वी उत्पादन काढायचे तर
त्याला खूप आम्ही लहान मुलासारखं जपलं आहे.
हम्म
त्याला शेणखत म्हणा, म्हणजे रासायनिक खत म्हणा, वेळोवेळी फवारणी म्हणा, वेळोवेळी ह्याचं व्यवस्थापन म्हणा, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे.
हम्म हम्म
आणि सतत धार पाऊस आता आम्हाला शेतीमध्ये आबादण्यासाठी म्हणजे फवारणी असेल, मटेरियल असेल, ही कामं करण्यासाठी किंवा तगारे काढणं असेल, ही व्यवस्थापन करण्याला आम्हाला ह्या पावसामुळे अडचण यायला लागलेली आहे.
हम्म
त्यामुळे आम्हाला असं वाटायला लागलं की इथनं पुढच्या काळात आमच्या डाळिंबाचं काय होईल अशी परिस्थिती निर्माण झाली.
पाठीमागे जर आपण बघितलं एक दोन महिने आपण तर पाठीमागच्या एक दोन महिन्यामध्ये किंवा अगदीच मागच्या वीस दिवसापर्यंत जरी आपण बघितलं तर अगदी चव्वेचाळीस डिग्री अंश सेल्सिअसला देखील उन्हाळ्यातलं टेम्परेचर आपण
पाणी एवढं खूप खाली गेलं, आम्ही पायपा वाढवून पाणी रातोद्या लाईट चालू करणे किंवा हे मल्चिंग पेपर वरून पेपर टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही कसं टेम्परेचर कमी झाडांना मिळत ह्याचाच प्रयत्न करत राहिलो आम्ही आजपर्यंत.
यापूर्वी मे मध्ये
जुन्या जाणकारांचं मत आहे.
खरंच याला अवकाळी म्हणायचं का पावसाळा म्हणायचं, काय तुम्हाला काय वाटतं?
काय आता निसर्गातच बदल झाला असं वाटायला लागलेलं आहे. निसर्गच अलीकडं उन्हाळ्यात पाऊस आणि पावसाळ्यात उन्हाळा होतोय की काय याची भीती वाटायला लागलेली आहे.
बरोबर.
आता त्यांचं डाळिंबामध्ये तितकंच मोठं काम आहे, केळीमध्ये आहे आणि विशेष करून द्राक्षामध्ये त्यांचं खतरनाक काम आहे. आणि खास त्यांच्यासोबत सुद्धा मी संवाद साधणार आहे, कारण जाणून घ्यायचंय की शेतकऱ्यांपुढं काय ओढवलंय आणि काय करायला पाहिजे. वाघमोडे सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला राहील की अशी स्थिती यापुढे निर्माण यापूर्वी कधी निर्माण झाली होती का? म्हणजे तुम्ही अनेक वर्ष कन्सल्टन्सी करताय.
अशी परिस्थिती यापूर्वी कधीही निर्माण झाली नव्हती.
हा
परंतु मे चालू वर्षी मे महिन्याच्या मध्यापासून जो काही खरीपाचा सीझन आहे समुद्रामध्ये निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा.
हा काय ह्याचा परिणाम तुम्हाला काय जाणवतोय? कारण तुम्ही दररोज शेतकऱ्यांसोबत आहात, शेतकऱ्यांच्या बांधावरती आहात. या पावसाचा परिणाम सकारात्मक की नकारात्मक?
आता या पावसाचा परिणाम जे काय तृणधान्य उत्पादक, कडधान्य उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी पेरणीसाठी वगैरे तो राहील. परंतु आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती फळाचं उत्पादन घेतलं जातं आणि माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये झाली आणि पाण्याची बचत झाली.
बरोबर.
त्याच्यानंतर फळांचा लाग धरल्यानंतर त्यांनी वरती से पॉलिप्रॉपेलिन किंवा तुमच्या सेडनेटचं आपल्याला उत्कृष्ट क्वालिटीची फळं दिसत आहेत की जेणेकरून ते निर्यातक्षम आहेत. परंतु हा आज जे काय ह्या मागच्या आठवड्यात आणि आता जो पुढे कोसळतोय किंवा अजूनही हवामानवाले शास्त्रज्ञ सांगतायत की अजून पाच सहा दिवस अशाच परिस्थितीचा पाऊस आपल्या भागामध्ये पडेल. तर त्यामुळे आता इथून पुढची जी कंडिशन येणार आहे तर हे अशा वातावरणामुळे तापमान आपलं पंचवीस ते तीस डिग्री राहील.
बरं.
आता हे आपण बघतोय आपल्याला घाम येतोय म्हणजे आत्ताच्या कंडिशनला आर्द्रता किंवा ह्युमिडिटीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे आणि आपल्या डाळिंबाचे किंवा कुठल्याही फळपिकाची पानं आणि फुले ओले राहत आहेत. तर याच्यामुळं जे आपल्या हरित द्रव्यावर जगणाऱ्या ज्या बुरशी असतात किंवा त्याला आपण रोग काढण्याची शक्यता राहते. तर यासाठी शेतकऱ्यांनी गाफील राहायचं नाही किंवा त्यांनी जे काय आतापर्यंत सांभाळले, आता हे पाऊस पडतोय किंवा पानं ओली आहे, आपण हलगर्जीपणा न करता आपल्या बागेमध्ये स्पर्शजन्य बुरशीनाशक आहेत. तुमचं मॅनकोजेब असेल, कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, तुमचं प्रोपिनेब असेल किंवा तुमचं झायरम असेल, तर या बुरशीनाशकाची तुम्ही जरी ओल्या बागेमध्ये जरी फवारणी घेतली तरी मी म्हणतो शंभर टक्के नाही रिझल्ट येणार, पण त्यातला पंचवीस टक्के जरी त्या बुरशीनाशकानं काम केलं तरी तुमच्या ज्या रोगकारक बुरशी आहेत, कारण डाळिंबावरती जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस प्रकारच्या बुरशींचा रोगकारक बुरशींची वाढ होऊ शकते फेवरेबल वातावरण मिळालं तर.
बरं.
ह्या जर तुम्ही बुरशीनाशकाचा वापर केला तर ह्या बुरशींचे बीजाणू रुजण्याचं प्रमाण कमी होईल, रोखता येईल.
काही अंशी रोखता येईल, ते कमी करता येईल.
हा, आणि आता काही शेतकऱ्यांचं असं आहे की समजा जमीन मोठी आहे, सारखंच पाणी लागले, ट्रॅक्टर चालेना, तुमच्या एस टी पी फवारणीनं फवारणी घेता येईना, तर अशा वेळेस धुरणी यंत्राच्या साह्यानं आपण डाळिंबाच्या एक दोन लाईनी सोडून तिसऱ्या लाईनीमधून जर मॅनकोझेब किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईडची जर धुरळणी घेतली तर त्या धुरळणीचे कण सुद्धा तुमच्या त्या फळावर आणि पानावर बसतील आणि ज्या रोगकारक बुरशी आहेत ते रुजण्याचं प्रमाण कमी होईल आणि आपल्या फळावरती जे डाग येणाऱ्या बुरशी आहेत त्यांचं प्रमाण कमी होईल. त्याच्यानंतर सर आताचं जे वातावरण आहे हे तुमचं पंचवीस ते तीस डिग्री तापमान, पानं ओली आहेत सारखी आणि तुमचं ओली पानं पंचवीस ते तीस डिग्री तापमान आणि तुमची ह्युमिडिटी हे सत्तर डिग्री सत्तर टक्क्याच्या आसपास.
हम्म. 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 हम्म.
तर या वातावरणामध्ये सुद्धा जे जीवाणूजन्य करपा किंवा आपण त्याला तेलकट डाग, बॅक्टेरियल ब्लाइट किंवा तेल्या म्हणतो, हा महत्वाचा रोग, हा आर येतो.
तेल अतिशय महत्वाचा की ज्यामुळे खरं शेतकरी आरी येतो.
तर या तेल्यासाठी सुद्धा आपल्या राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र सोलापूर यांनी चांगल्या पद्धतीच्या शिफारशी दिलेल्या आहेत शेतकऱ्यांना, त्याचा अवलंब शेतकरी बांधवांनी करावा. त्याच्यानंतर आपले जे द्राक्ष संशोधन केंद्राचे माजी संचालक डॉक्टर सावंत सर होते, यांनी एक आज प्रयोग करून असं संशोधन केलेलं आहे की जे आता जे मागाशी मी बोललो की स्पर्शजन्य बुरशीनाशक तुमचं मॅन्कोजेब, हे मॅन्कोजेब हे बुरशीनाशक जरी असलं तरी ते उत्कृष्ट पद्धतीचं जीवाणूनाशक म्हणून सुद्धा काम करतं.
हम्म. हम्म. बरं.
तर तुम्ही जर हे मॅन्कोजेब मारलं तर बुरशींचा तर नायनाट करेलच, परंतु तुमच्या तेल्याला सुद्धा अटकाव करण्यासाठी तुमचं मॅन्कोजेब हे चांगल्या पद्धतीचं मदत करेल. त्याच्यानंतर तुमचं कॉपर बेस कंपाऊंड जे काय आहेत कॉपरयुक्त बुरशीनाशक स्पर्शन, ते तुमच्या तेलकट डागासाठी उत्कृष्ट काम करतील. त्याच्यानंतर आपण जवळजवळ शंभर दीडशे वर्षापासून आपले शेतकरी बांधव बोर्डो मिश्रण वापरतात. तर बोर्डो मिश्रण प्रॉपर पद्धतीने बनवून जरी तुम्ही मारलं तरी तुम्हाला उत्कृष्ट पद्धतीनं तेलकट डागाचं नियंत्रण होईल. त्याच्यानंतर एक नॉन रजिस्टर्ड केमिकल आहे, त्याला लेबल क्लेम नाही, परंतु वापरा म्हणून बरेच तज्ज्ञ सांगतात की ते हायड्रोजन पेरॉक्साईड. तुम्ही हायड्रोजन पेरॉक्साईडचा जरी वापर केला, पण पाने ओले असताना नाही, पाने कोरडी असताना जर तुम्ही हायड्रोजन पेरॉक्साईडचा वापर केला तर तुम्हाला उत्कृष्ट पद्धतीचं तेलकट डागाचं नियंत्रण होण्यासाठी मदत होते.
कोरडे असताना हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला जर वेळ मिळाला चांगला तर तुम्ही ट्रायकोडर्मा असेल किंवा तुमचं सुडोमोनस असेल, तर हे जे जैविक तुमचं बुरशीनाशक आहेत यांचा जरी वापर केला तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जिथं तुमचं केमिकल औषध पोचत नाही तिथे हे जीवाणू काम करतील आणि डाळिंबाचं जे काय एकात्मिक रोग व्यवस्थापन आहे हे चांगल्या पद्धतीनं
तो कार्यक्रम आपण या परिस्थितीमध्ये राबवू शकतो.
राबवू शकतो.
मला हे म्हणायचं की तुम्ही हे जे सांगितलं हे फवारणीच्या आणि धुरणीच्या बाबतीत झालं, परंतु आता वरून जो पडणारा पाऊस आहे हा थांबायलाच तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये जमिनीचा ओलावा प्रचंड वाढतोय, तर याचा पिकावर काय परिणाम होणार आहे आणि या परिस्थितीमध्ये खालून काय व्यवस्थापन केलं पाहिजे?
हो.
कारण डाळिंबामध्ये सगळ्यात मोठी बाब आहे ते म्हणजे मर, आणि शेतकऱ्याचा प्रचंड मानसिकता आता डळलेली आहे की पाणी जर साठून राहिलं तर मर ही येणार म्हणजे येणार. तर यासाठी काय करावं लागणार आहे की जेणेकरून या बागा टिकतील?
आता यासाठी आपल्याला आताची जी कंडिशन आहे तर या कंडिशन मध्ये पाण्या पाण्याचं प्रमाण मातीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे, त्याच्यामुळं झाड हे कुठलंही अन्नद्रव्य घेऊ शकत नाही आणि सारखा ओलावा राहिल्यामुळं रोगकारक बुरशी आहेत ज्या मर रोगाच्या, त्या वाढण्याची शक्यता राहते.
हम्म. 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 हम्म.
तर यासाठी आताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला तसं शास्त्रीय दृष्ट्या तर कुठलीही गोष्ट करता येणार नाही, परंतु जर आपल्याला वापसा आला आणि जर आपल्याला आत हे म्हणजे फिरता यायला ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आपल्या झाडाच्या बुडावरती तुमचं जे काही मर रोगासाठी डाळिंब संशोधन केंद्राने शिफारस केलेली जी बुरशीनाशक आहेत, यामध्ये तुमचं प्रोपिकोन्झाल असेल, यामध्ये तुमचं हे असेल थायोफेनेट मेथिल असेल, तुमचं कार्बेन्डिझम असेल, तर हे शिफारसीत मात्रेमध्ये घेऊन झाडाच्या बुडावरतीच व एक शिफारशीत मात्रे घेऊन तीन ते चार लिटरची आळवणी करावी आणि त्याचमध्ये तुम्ही क्लोरोपायरिफॉस सारखं एक कीटकनाशक घेतलं तर जे काय खोड खोडावरती भुंगेरे असतात त्या भुंगेऱ्याचे नियंत्रण होण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होते आणि तुम्ही मर रोगाच्या व्यवस्थापनामध्येही तुम्ही चांगलं काम करू शकाल.
हम्म. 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 हम्म.
परंतु आताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला मर रोगासाठी जमीन एवढी ओली असताना काही करता येणार नाही.
सर, एकूणच परिस्थिती जर बघितली तर डाळिंब मोठ्या प्रमाणावरती Indapur तालुक्यात घेतलं जातं. जसं की सांगोलीची चर्चा असायची, त्या खालोखाल आता Indapur ची चर्चा डाळिंबाच्या बाबतीत होते आणि विशेष करून आंबे बार डाळिंबामधला मोठ्या प्रमाणावर इंदापूरकर घेतात.
हो. हो घेतात.
सध्या परिस्थितीला जर हे वातावरण असंच राहिलं, हा पाऊस असाच राहिला, कारण आज आपण चर्चा करतोय या सर्व गोष्टींच्या आटकावाची, पण परिस्थिती जर बघितली तर आज रोहिणी नक्षत्र निघालेलं आहे आणि आपण आता पंचवीस मे पर्यंत पोहोचलेलो आहोत आणि अगदीच आठवडाभरात म्हणजेच दहा बारा दिवसावरती आता पावसाळा येऊन ठेपलेला आहे, म्हणजे मान्सून दाखल होणार आहे आणि हीच परिस्थिती राहिली तर मग याचा उत्पन्नावर काय परिणाम होऊ शकतो का?
बरोबर.
जसं की निर्यातक्षम डाळिंब काढायचं हे वीर यांचं एक स्वप्न आहे आणि त्या अँगलने ते काम करतात, तर याचा परिणाम किती असू शकतो पुढे?
तर आता यामध्ये आपण या डाळिंबाच्या बागेचं जर ऑब्झर्वेशन घेतलं तर पहा की डाळिंबाच्या बागा या गादी वाफ्यावर लावल्या जातात, रेज बेरवरती.
हम्म. हम्म.
आता जरी तुम्हाला हे जमीन ओली अशी हे वाटत असली तरी बऱ्यापैकी तिथलं जो वापसा कंडिशन आहे ती गादी वाफा असल्यामुळे मुळांच्या भोवती किंवा खोडाच्या तिथली वापसा कंडिशन ही लवकर येणार आहे किंवा राहते तिथं वापसा कंडिशन.
हम्म. हम्म. ती राहिलेली आहे. बरं.
आणि प्रत्येकाच्या डाळिंबाच्या बागा या अशाच पद्धतीने आहेत. आणि हवामान तज्ञांच्या अनुसार आणखीन एक अठ्ठावीस ते तीस तारखेपर्यंत असा पाऊस पडणार आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांनी आपल्या डाळिंबाच्या बागेवरती जे फळं आहेत, फळं आणि पानावरती ठिपके पडणाऱ्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ न देणे यासाठी डोळ्यात तेल घालून काम करावे. बाकीच्या गोष्टी आपण तीस तारखेनंतर वापसा आल्यानंतर निश्चित करणार ठरवताय ठरवलं येस
पुढच्या परिस्थितीनुसार ठरवावं लागते काय करायचं ते, पण आजच्या घडीला जे दिसते स्थिती त्या स्थितीवरती काम करणं गरजेचं आहे.
काम करणं गरजेचं आहे.
सर, झालं हे डाळिंबाच्या बाबतीत.
ओके.
त्या खालोखाल द्राक्षाचं एक मोठं आगार आहे Indapur, म्हणजे बोरी असेल, काझड असेल, अगदी तिथला तरंगवाडीचा बेल्ट असेल, इकडे अवसरी असेल, खूप तुमचे संपर्कातील शेतकरी आहेत आणि मोठ्या प्रमाणात निर्यातक्षम डाळिंबाचं उत्पादन देखील घेतलं जातं.
हो. असेल द्राक्षाचं घ्या.
या परिस्थितीत द्राक्ष उत्पादकाचे काय हाल आहेत? ते सुखी आहेत, अडचणीत आहेत, काय करायला पाहिजे?
तर जे द्राक्ष बागायतदार आहेत, तर या आपल्या भागामधील द्राक्षाचं जे उत्पादन आहे ते अर्लीला घेतलं जातं, म्हणजे फळ छाटण्या ह्या साधारणपणे ऑगस्ट पासून सुरू होतात. त्याच्यामुळं आपल्या भागामध्ये ज्या खरड छाटण्या असतात की ज्याला आपण फाउंडेशन प्रुनिंग म्हणतो, ह्या फेब्रुवारीच्या मध्यापासून सुरू होतात. तर फेब्रुवारीच्या मध्यापासून आपल्या भागामध्ये द्राक्षाच्या खरड छाटण्या झालेल्या आहेत आणि मागच्या पंधरा दिवसापूर्वी संपलेल्या आहेत. तर प्रत्येक द्राक्ष बागा या म्हणजे जे फुटण्याच्या अवस्थेत आहेत, काही विरळणीच्या अवस्थेमध्ये आहेत, काही सबकेनच्या अवस्थेमध्ये आहेत, काही सुपर सबकेनच्या अवस्थेमध्ये आहेत आणि काही शेंडाबाळी करण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. तर आता जो सततचा पाऊस पडत आहे, तर या पावसामुळे द्राक्षाला सर्वात मोठा जो मोठे जे रोग असतात ते साधारणपणे करपा म्हणजे बुरशीजन्य करपा, त्याच्यानंतर केवडा किंवा त्याला आपण डाउनी मिल्ड्यू म्हणतो, आणि तिसरा जो आहे तो जीवाणू करपा, आणि त्याच्यानंतर गर्दीच्या ठिकाणी किंवा गर्दी किंवा जिथं दाटी असेल तिथं पावडरी मिल्ड्यू किंवा भुरी येण्याची शक्यता असते. तर यासाठी द्राक्ष बागायतदार तसा खूप जिज्ञासू आणि हुशार असतो, तो पहिल्यापासून तो चांगल्या पद्धतीने काळजी घेतलेला राहतो. तर त्या तरीही या परिस्थितीमध्ये पाणी ओली असताना द्राक्ष बागायतदाराने करपा, जीवाणू करपा किंवा तुमच्या डाउनी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्याने जे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहेत हे शिफारशीत मात्रेपेक्षा दीड ते दोन पट जास्त घेऊन आपल्या ब्लोअरच्या साहाय्याने फवारणी घ्यावी. फवारणी घेणं शक्यच नसेल तर ट्रॅक्टर चालत नसेल तर धुरळणी यंत्राच्या साहाय्याने त्या स्पर्शजन्य बुरशीनाशकाची धुरळणी करावी, जेणेकरून ह्या ज्या करपा, तुमचा केवडा ह्याचे रोगकारक, यांचे जे रोगकारक बुरशीचे बीजाणू आहेत ते पानावरती, काडीवरती हे रुजणार नाहीत. आणि हे जे वातावरण आता ज्या रोगकारक बुरशींसाठी जे फेवरेबल वातावरण आहे तर हे वातावरण आपल्याला निभावून नेऊन किंवा या वातावरणामध्ये त्या बुरशींना रुजू न देण्याचं काम हे स्पर्शजन्य बुरशीनाशक करतील. त्याच्यानंतर जर वेळ मिळालाच आपल्याला थोडाफार तर आपण ट्रायकोडर्मा असेल किंवा तुमचं सुडोमोनस असेल, बॅसिलस असेल, हे जे काय जैविक बुरशीनाशक आहेत याची एखाद दुसरी फवारणी घ्यायची की जेणेकरून तुमचं हे जे काय रासायनिक बुरशीनाशक तिथं पोचलेलं नाही तिथे हे जीवाणू काम करतील आणि आपल्या बागेचं रोगांपासून संरक्षण होईल. की जेणेकरून आता जर आपण द्राक्ष बागेमध्ये रोग नियंत्रणासाठी काम केलं नाही तर घड निर्मितीला, कारण आताचे जे पिरियड आहे हा आपल्या द्राक्षाच्या बागेच्या काड्यामधील घड निर्मितीचा काळ आहे, तर यासाठी आपल्या बागेची पाने उत्कृष्ट किंवा रोगविरहित असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी कितीही त्रास म्हणजे का शेत शेतकरी आहेत, शेतकऱ्याला खूप आयडिया येतात, तर तुम्ही कुठली आयडिया कशी वापरता येईल, धुराळणी करा, फवारणी करा किंवा कसंही म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी कशा करता येतील ते पहा, परंतु बागेवरती धुरळणी किंवा फवारणी घ्या की जेणेकरून आपली बाग ही रोगापासून मुक्त राहील आणि येणाऱ्या सीझन मधील घड निर्मितीला कुठलीही बाधा येणार नाही. आणि मला निश्चित म्हणजे खात्री आहे की आपल्या भागातील द्राक्ष बागायतदार हा शास्त्रीय ज्ञानाचा वापर करणार आहे, संशोधन केंद्राच्या शिफारसींचा वापर करणार आहे, तो कधीही गहाळ राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीचंच व्यवस्थापन करेल आणि भविष्यामध्ये या ज्या काही निसर्गाने ज्या अडचणी निर्माण केलेल्या आहेत याच्यावर मात करण्याचा निश्चित प्रयत्न करीत राहील.
सर, यामध्ये एक प्रश्न आहे माझा की कोणतंही फवारणी असेल किंवा द्रावण असेल तर औषधाची मात्रा हा खूप महत्वाचा मुद्दा असतो.
हो हो
जसं की तुम्ही आता सांगितलं की शिफारशीत मात्रेच्या दीड ते दोन पट तुम्ही मात्रा घ्या आणि त्याप्रमाणे वापरा, तर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो.
हो. आता हे जे आहेत सर, हे जे आपल्या समजा द्राक्ष बाग आहेत तर याच्यावरती पाण्याचे थेंब साठलेले आहेत बागेवरती, त्याच्यामुळं जे काय बऱ्याच बुरशीनाशकाचे कण आहेत ते वाया जाणार आहेत आणि शंभर टक्के त्याचा फायदा तर होणार नाही.
हम्म हम्म
मी तर म्हणेन की त्याचा एक दहा ते वीस टक्के जरी फायदा झाला आपल्या झाडाला तरी तो फायद्याचा राहील आपल्याला, कारण त्या रोगकारक बुरशीचे जे बीजाणू आहेत ते रुजणार नाहीत,
हम्म म्हणजे अशा परिस्थितीमध्ये मात्रा वाढवण्यास हरकत नाही, इतर वेळी वेगळं.
हरकत नाही. इतर वेळी वेगळी, इतर वेळी तुम्ही शिफारसीत मात्रेप्रमाणेच फवारणी घ्यायची.
आता या खालोखाल Indapur मध्ये केळीचंही क्षेत्र जास्त आहे. मी फक्त Indapur पुरती चर्चा करत नाही किंवा डाळिंबाची Indapur पुरती चर्चा करत नाही किंवा द्राक्षाचीही मी Indapur पुरती चर्चा करत नाही, कारण अवकाळीचा फटका महाराष्ट्रात आहे आणि सर्वच ठिकाणी ही परिस्थिती ओढवलेली आहे.
हो हो बरोबर नाही. हो.
तर अशा वेळी केळीच्या बागांवरती काय परिणाम होऊ शकतोय किंवा केळी उत्पादकांनी काय केलं पाहिजे?
हा, तर अशा ही जी आता आपण परिस्थिती पाहत आहे, मागच्या पंधरा दिवसापासून हवामानाचे अंदाज येतात सर की विजेच्या कडकडाटासह पाऊस येईल, वाऱ्याचा ताशी वेग वीस किलोमीटर तीस किलोमीटर एवढा राहील. तर आपण सगळीकडे पाहत येतो, शेतकरी हा केळीच्या बागा शेतकऱ्यांनी उत्कृष्ट पद्धतीने जोपासलेले आहेत. त्या काय फवारण्या असतील, ज्या काय खताचे दोष असतील त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. शेतकऱ्याचं एकच आज जाणवतं फिर फिरताना की शेतकरी वारा प्रतिरोधक किंवा आपण त्याला विंड ब्रेक म्हणतो, हे केळीच्या बागेभोवती विंड ब्रेकचा वापर करत नाहीत. त्याच्यामुळं केळीच्या बागा आपल्याला जिथं जिथं वारा मोठ्या प्रमाणात वाहायला जातोय तिथं केळीच्या बागा आपल्याला भुईसपाट किंवा पडलेल्या दिसतात. जर शेतकरी बांधवांनी जर विंड ब्रेक तुमचे शिवरी असेल किंवा आपण त्याला एली गिनीगोल म्हणतो, त्याचं जर तुम्ही तुती तुती फार कमी वाढणार राहतं, पण हे जर दोन केले किंवा कायमचं तुती केलं तरी हरकत नाही ते, पण कुठलंही तुम्ही करा, जर तुम्ही विंड ब्रेकचा वापर केला तर तुम्ही सोसाट्याचा वारा आला किंवा तरी तुमच्या केळी बागेंचं निश्चित संरक्षण होईल.
तुती.
वाऱ्यापासूनच नाही, पण जर तुमचा उन्हाळ्यामध्ये जे काय उष्णतेचे ला हे वाहते, काय हो हा लाट असते, तर ते सुद्धा तुमच्या ह्या विंड ब्रेक मुळे आत कमी जाईल.
वारा लाट असते.
कारण केळीची पानं रुंद असतात, केळीला मोठ्या प्रमाणावर पाण्याची गरज भासते. जर तो विंड ब्रेक असेल तर पाण्याची गरजही केळीची कमी राहील. केळीची वाऱ्यामुळे पानं फाटणार नाहीत आणि निश्चित केळीच्या पानं न फाटल्यामुळं अन्न तयार करण्याची
घेतलं जातं. मात्र या सध्याच्या अवकाळीच्या स्थितीचा एवढा परिणाम ऊसावरती होत नाहीये ज्या पटीत या इतर बागांवरती परिणाम होतोय. अर्थात ज्या ठिकाणी नुकसान होतंय त्या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीनं नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. ते पंचनामेही होतील, मात्र त्यामध्ये कितपत आता शासन बांधावरती जाऊन पंचनामा करतंय हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कारण त्याचं असं आहे की पंधरा मे पासून राज्यातील कृषी सेवक संघटना जी आहे महाराष्ट्र शासन, त्या संघटनेनं काम बंद आंदोलन केलंय, पेन ठेवलेलं आहे. त्यामुळं जोपर्यंत राज्य सरकार त्यांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे काम करणार नाहीत. त्यामुळं ग्रामसेवक असेल, गावचा तलाठी असेल आणि कृषी सहाय्यक या तिघांनी एकत्रित येऊन बांधावरती जाऊन हा पंचनामा करायचा असतो. आता यांचं आंदोलन चालू आहे, त्यामुळे यामधून काय तोडगा निघतोय, या परिस्थितीमध्ये ते बांधावर जाऊन शेतकऱ्याचा पंचनामा करतायत का? आणि भले शेतकऱ्याचा पंचनामा झाला आणि सरकारने जरी त्यांना नुकसान भरपाईची मदत केली तर ती मदत ही फक्त मलमपट्टी असते, कारण शंभर टक्के नुकसान भरपाई कुठेही कुठल्याही स्थितीत मिळत नाही. मग ते विमा पॉलिसी असेल किंवा राज्य सरकारचा हातभार असेल, तो एक टेको असतो असं मी म्हणेन. आणि त्यामधून ज्या पटीत शेतकऱ्यांनी खर्च केलेला असतो आणि त्यातून त्याला बाहेर पडायचं असतं, एक चांगलं उत्पादन घ्यायचं असतं, तेवढं तेवढी मदत त्याला पुरेशी नसते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता जे राजेंद्र वाघमोडे सर यांनी जे महत्वाच्या काही सूचना केल्या किंवा महत्वाची काही माहिती देण्याचा प्रयत्न केला त्याचा अवलंब जर केला किंवा तुमच्याकडच्या असणाऱ्या ज्ञानाचा परिपूर्ण जर वापर केला तर निश्चित या परिस्थितीवर महाराष्ट्रातील शेतकरी देखील मात करेल असं मला खात्रीनं वाटतं. तूर्तास इथंच थांबू.